राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज बीड जिल्ह्यातील मस्साजोंग या गावी जाऊन स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली व उपस्थितीत गावकऱ्यांशी संवाद साधला यावेळी या प्रकरणावर मुख्यमंत्र्यांचे आणि आमचे लक्ष असून यात आरोपींवर कठोरात कठोर कारवाई करण्यात येईल असा विश्वास देखील देशमुख कुटुंबियांना अजित पवारांनी दिलाय निर्माण होण्याची शक्यता पण येत नाही परंतु या सगळ्यावर फार बारकाईनं लक्ष राज्याच्या मुख्यमंत्री आणि सरकारचा सगळ्यांचं आमचा आहे मुख्यमंत्र्यांनी कालच आश्वासित केलेले सभागृहामध्ये जे सर्वोच्च सभागृह आपल्या महाराष्ट्र राज्याचं आहे त्या सभागृहामध्ये त्यांनी शब्द दिलेला आहे आमच्या सैनिकच्या चर्चेत शब्द दिलेला आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये त्याच्या दोन प्रकारच्या आम्ही चौकशी करतो एक कुणाचाही दबाव येऊ नये म्हणून वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या मार्फत देखील आम्ही चौकशी करतो आणि त्याच्यात कुठली शंका कुशंका राहू नये म्हणून दुसरी न्यायालयामार्फत देखील न्यायाधीशांच्या मार्फत देखील आपण त्या ठिकाणी चौकशी करतो अशा पद्धतीनं चौकशी होत असताना कुठेही त्याच्यामध्ये त्रुटी राहणार नाही त्याबद्दलची खबरदारी ही राज्य सरकारच्याकडनं निश्चितपणे गावकऱ्यांना त्या ठिकाणी घेतली जाईल हे मी आपल्याला सगळ्यांना आश्वासित होऊ इच्छितो व्यक्तिशा माझ्या वतीनं सरकारच्या वतीनं आणि सर्वांच्याच वतीनं जे संतोष शिवकांक्षी दुःखद अशा प्रकारची घोषणा घेतली त्यांना मी या निमित्तानं पूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो त्यांच्या पत्नीवर त्यांच्या मुलीवर त्यांच्या मुलावर त्यांच्या वडिलांवर त्यांच्या आईवर त्यांच्या बहिणीवर त्यांच्या बेगड्यावर या सगळ्या कुटुंबियांच्या भाऊजाईवर त्यांच्या भावावर जो काही आघात झालेला आहे त्या दुःखात एक सत्र सावरण्याची परमेश्वर ताकद घेऊन व्यक्ती देव अशा प्रकारची प्रार्थना प्रार्थनाच्या